बार बालांची छमछम, उधळल्या जाणाऱ्या नोटा, बारमध्ये नाचणाऱ्यांच्या मादक अदा ही दृश्य दोन हजार पाचच्या आधी मुंबईमधल्या डान्स बारमधली. मात्र दोन हजार पाच मध्ये महाराष्ट्र सरकारनं डान्स बार संदर्भात एक कायदा मंजूर केला आणि डान्स बारचं शटर कायमचं बंद झालं. परंतु आता डान्स बारचा छमछम पुन्हा एकदा सुरू होणार आहे. पुन्हा एकदा डान्स बारला परवानगी देण्यासाठी राज्य सरकारकडून नवा कायदा करण्याबाबत हालचाली सुरू असल्याचं बोललं जात आहे. राज्यात नवनवीन योजना सुरू असल्यानं सरकारी तिजोरीवर ताण पडलाय आणि हा ताण कमी करण्यासाठी पुन्हा डान्स बारला परवानगी देण्याचा प्लॅन राज्य सरकारच्या डोक्यात चाललाय. याबाबत अधिकृत घोषणा झाली नसली तरी मंत्रिमंडळ बैठकीत ही बातमी फुटली आणि पुन्हा एकदा डान्स बारची चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. आता पुन्हा एकदा नव्यानं डान्स बार सुरू झाला तर त्यासाठी नियमावली आणि अटी शर्ती काय असणार? यापूर्वी दोन हजार पाच मध्ये महाराष्ट्र सरकारनं डान्स बारवर बंदी का घातली होती आणि पुन्हा एकदा छमछम सुरू झाल्यावर त्याचा काय परिणाम होणार आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खर तर एकोणीसशे ऐंशी नंतर मुंबई आणि आसपासच्या परिसरात डान्स बार संस्कृती रुजू झाली. पूर्वी मुलींना वेटर सर्व्हिस म्हटलं जायचं आणि नंतर काही बार मालकांनी ऑर्केस्ट्रा सुरू केला. मुलींना गाणं आणि नृत्य करण्यासाठी कामावर ठेवण्यास सुरुवात झाली. मुलींचं नृत्य पाहण्यासाठी मोठी गर्दी बारमध्ये जमू लागली आणि हळूहळू बारमध्ये नृत्य संस्कृती वाढू लागली. नंतर डान्स बार विरुद्ध तक्रार येऊ लागल्या. मुलींचं शोषण आणि ग्राहकांच्या लुटीच्या बातम्या येऊ लागल्या. वाढत्या तक्रारीनंतर अखेर महाराष्ट्र सरकारनं दोन हजार पाच साली काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारनं डान्स बारवर बंदी घातली होती. तत्कालीन गृहमंत्री आर आर आबा पाटील यांच्या पुढाकारानं हा निर्णय घेण्यात आला होता. महाराष्ट्रातील चाळीस टक्के गुन्हे हे डान्स बारमुळे घडत असल्याचं आर आर आबांच्या निदर्शनास आलं होतं. तरुणांमध्ये वाढती व्यसनाधीनता, बार बालांवर पैसे उधळण्यासाठी गैरप्रकार करणं, डान्स बारमधील अश्लीलता, सर्वसामान्यांची होणारी लूट, गुन्हेगारीत वाढ होणं अशा विविध कारणांनी ही बंदी घालण्यात आली होती. डान्स बारमुळे अनेक कुटुंबांचा विनाश झाला होता. पैशासाठी अगदी आई वडिलांचा जीव घेतल्याच्या घटनाही महाराष्ट्रात घडत होत्या. यावर आळा घालण्यासाठी आर आर आबांनी स्वतः पुढाकार घेत दोन हजार पाच साली डान्स बारवर बंदी घातली होती. त्यावेळी r r patil यांनी घेतलेल्या या डान्स बार बंदीच्या निर्णयाचं सर्वत्र कौतुक झालं होतं. आबांच्या या धोरणाचं सर्व स्तरातून कौतुक झालं. या निर्णयामुळे आर आर आबा हे नाव महाराष्ट्राच्या घराघरात पोचलं आणि आबांकडे चांगल्या माणसांच्या नजरेतून बघितलं जाऊ लागलं. परंतु त्यावेळी डान्स बारवरील बंदीच्या निर्णयाविरोधात डान्स बारचे मालक कोर्टात गेले होते. त्यानंतर एक प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. डान्स बार बंद झाल्यामुळं सुमारे दीड लाख लोक बेरोजगार झाल्याचा दावा बार मालकांनी केला होता. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये ही बंदी उठवली सुद्धा होती. काही नियम लागू करण्याचा आदेश दिला होता. त्यानुसार आता राज्य सरकार नियमात बदल करून डान्स बार सुरू करण्याचा प्रयत्नात असल्याची माहिती समोर येत आहे.
लाडकी बहीण योजना, शिवभोजन थाळी, आनंदाचा शिदा यांसारख्या अनेक सरकारी योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवरील मोठा आर्थिक ताण पडत आहे. आता हा आर्थिक ताण कमी करण्यासाठीच आणि राज्याच्या तिजोरीत आणखीन पैसा जमा करण्याच्या उद्देशानं पुन्हा एकदा डान्स बार सुरू करण्याच्या हालचाली राज्य सरकारकडून सुरू आहेत. त्या प्रसंगी राज्याच्या कायद्यात सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बदल करण्याचा घाट सुद्धा सरकारकडून घातला जातोय असं देखील म्हटलं जातंय. खरं तर काल पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत डान्स बार कायद्यावर चर्चा होणार होती, परंतु मंत्रिमंडळ बैठकीचा मसुदा लीक झाल्यामुळे त्यावर चर्चा झाली नाहीये. मंत्रिमंडळ बैठकीतील हा संभाव्य निर्णयाचे सर्व डिटेल्स प्रसारमाध्यमांना आधीच मिळाले होते. ही माहिती बाहेर येताच त्याबाबत नकारात्मक प्रतिक्रिया उमटू लागल्या. या सगळ्या प्रकरणामुळे मुख्यमंत्री devendra fadanvis चांगलेच चिडल्याचं समजतं. त्यामुळे प्रत्यक्ष मंत्रिमंडळाच्या बैठकीत डान्स बार संदर्भात कोणताच निर्णय घेण्यात आला नाहीये. परंतु तीन मार्च पासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारकडून डान्स बारबाबत नवीन कायदा आणला जाईल आणि तो विधिमंडळात मांडला जाईल अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे त्यानंतर आता तब्बल वीस वर्षांनी राज्यात पुन्हा एकदा बार बालांची छमछम बघायला मिळेल. सरकारच्या नव्या योजनात कोणकोणत्या तरतुदी आणि नियम अटी असणार आहेत याचीही चर्चा आता सुरू झाली. त्यानुसार डान्स बारमध्ये नोटांची उधळण करता येणार नाहीये. डान्स बार संदर्भात नियम आणि कायदा करताना समितीमध्ये डान्स बारचा प्रतिनिधी असावा. डान्स बार फ्लोअरवर चार पेक्षा अधिक बार बाला नकोत. बार बालांचं वय हे अठरा वर्षापेक्षा कमी नसावं. डान्स बारमध्ये धूम्रपानास मनाई, बारमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत, गाड्यांसाठी पार्किंगची व्यवस्था करावी यांसारखे अनेक तरतुदी असण्याची दाट शक्यता आहे. मात्र कायद्यात बदल करून डान्स बार सुरू करण्याच्या सरकारच्या या धोरणाला विरोध सुरू झाला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ज्या आर आर पाटलांनी डान्स बार बंदी करून नवा आदर्श निर्माण केला होता त्याच आर आर आबांचे सुपुत्र rohit patil यांनी यात आघाडी घेतली. जर सरकार डान्स बार सुरू करण्याचा घाट घालत असेल तर महाराष्ट्राची संस्कृती वाचवण्यासाठी आम्ही मैदानात उतरू असा इशारा तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचे आमदार रोहित पाटलांनी फडणवीस सरकारला दिलाय. त्यामुळे डान्स बारवरून महायुती सरकार विरुद्ध rohit patil असा नवा संघर्ष आपल्याला बघायला मिळू शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतं, राज्यात पुन्हा एकदा डान्स बार सुरू व्हावा का? डान्स बार चालू केल्यास फडणवीस सरकारला टीकेला सामोरं जावं लागू शकतं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.